लग्न म्हणजे फक्त सोहळा नाही, ती एक सुंदर आठवण असते आणि त्या आठवणीत सगळ्यांच्या नजरा ज्याच्यावर थांबतात ती म्हणजे तुमची साडी. आज Manbhar Paithani घेऊन आलंय लग्नासाठी सगळ्यात आकर्षक सहा साड्या, ज्या तुम्हाला बनवतील या सीझनच्या ब्रायडल क्वीन. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर एक, पैठणी साडी. पहिली आणि सगळ्यांच्या मनावर राज्य करणारी पैठणी साडी. सोन्याच्या जरीचा काठ, मोर कमळाची डिझाईन आणि रेशमी चमक. ही साडी नेसली की सगळ्या पाहुण्यांच्या नजरा फक्त तुमच्यावरच. नंबर दोन, कांजीवरम साडी. दुसरी साडी कांजीवरम सिल्क. राजेशाही लुक देणारी ही साडी तुमच्या लग्नाला देते क्लासिक एलिगन्स. सोनेरी बॉर्डर आणि पारंपरिक विणकाम हे तिचं सौंदर्य आहे. नंबर तीन, बनारसी साडी. तिसरी साडी बनारसी सिल्क. जरीच्या जाळीदार डिझाईन्स आणि गुलाबी किंवा लाल शेड्समध्ये ही साडी देईल तुम्हाला रॉयल ब्रायडल टच. नंबर चार, चंदेरी साडी. चौथी म्हणजे हलकी पण देखणी चंदेरी साडी. जरीच्या हलक्या चमकदार बॉर्डरमुळे ही साडी दिसते एलिगंट आणि ग्रेसफुल. लग्नातल्या रिसेप्शन किंवा मेहंदीसाठी परफेक्ट. नंबर पाच, गढवाल साडी. पाचवी गढवाल साडी. रेशमी आणि कॉटनचा पल्लू यामुळे ती दिसते रिच आणि कम्फर्टेबल दोन्ही. मंदिरातील लग्नासाठी ही एकदम सुयोग्य निवड. नंबर सहा, टिश्यू सिल्क किंवा ऑर्गेन्झा साडी. आणि शेवटची टिश्यू सिल्क किंवा ऑर्गेन्झा साडी. ही साडी देते मॉडर्न आणि शाही ब्रायडल लुक. हलकी, ग्लोईंग आणि ट्रेंडी. प्री वेडिंग शूटसाठीही एकदम हिट. तर या होत्या लग्नासाठी आकर्षक सहा साड्या, ज्या प्रत्येक मुलीला तिच्या लग्नाच्या दिवशी बनवतील साडी क्वीन. तुम्हाला यापैकी कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, अजून सुंदर साडी ट्रेंड्स बघण्यासाठी Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.